नमस्कार नमस्कार. मी Dr rajendra Pol येथे ग्रह तारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. आपल्याला आज ग्रुपवरती ऐकायला येतं ना? ग्रुपवरती माझ्या विद्यार्थ्यांनी विचारलं मला की जे ग्रहांची भ्रमणं आहेत ही कनी कशा पद्धतीनं काउंट करायची आणि त्यानंतर त्याचे परिणाम कसे होतात. मी मुद्दाम हा पूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग करतोय कारण आपल्या सगळ्यांना समजावं या दृष्टिकोनातून होतंय आणि यूट्यूबवरती टाकता येईल. मनुष्याची जन्म लग्न कुंडली हा म्हणजे एक फोटो आहे आणि हा फोटो ब्रह्मांडाच्या निस सगळ्या ग्रहांचा, स्थिर ताऱ्यांचा, ताऱ्यांचा, नक्षत्रांचा हा फोटो आहे. सगळं ब्रह्मांडाकडे गोल फिरतंय, एक प्रत्येकजण प्रत्येकाच्या भोवती फिरतोय, एक हे होतंय, सगळं चाललेलं आहे. आणि ब्रह्मांडामध्ये ही पृथ्वी जी आहे ह्या पृथ्वीवरती आपण आहे. सूर्यग्रहमाला आहे, त्या सूर्यग्रहमालेवरती आम्ही आहे. आणि जसं आपण म्हणतोय की आपल्या पंचांगमध्ये किंवा आपल्या पत्रिकेमध्ये पृथ्वी नाही आहे, बघा तुम्ही, पृथ्वी नाही आहे. पं जी पंचांगाची थेरी आहे ही थेरीप्रमाणे सूर्यग्रहमालेमध्ये सूर्याभोवती की सगळे ग्रह फिरतात आणि पंचांगाच्या थेरीप्रमाणे पृथ्वीभोवती सगळे ग्रह फिरतात. आणि हे पृथ्वीभोवती ज्या वेळेला ग्रह फिरतात त्यावेळेला अंतर्ग्रह आणि बहिर्ग्रह असे दोन प्रकार इथं झाले. अंतर्ग्रहामध्ये तुम्हाला रवी आला, बुध आला आणि शुक्र आला. बहिर्ग्रहामध्ये मंगळ, गुरु, शनी, हर्षल, नेपच्यून, प्लुटो आले. याच्यामध्ये चंद्र आला.
हा चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतोय आणि याच वेळेला आमच्या ऋषीमुनींनी राहू आणि केतूची निर्मिती केली. ही का केली तर ग्रहणकाल ओळखण्यासाठी ही निर्मिती केलेली आहे. ज्या काही कथा रचल्या गेल्या, ज्या काही दंतकथा आहेत, ह्या सगळ्याकडे दंतकथा सर्वसामान्य लोकांना एक आकर्षित करण्यासाठी, त्याच्यामध्ये गुंतवून ठेवण्यासाठी हा सगळ्याकडे भाग आहे. या भागाचा आपल्याला त्या पद्धतीने विचार करायचा नाही आहे. आपण ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करतोय. ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासातून आपण पत्रिका रीडिंग करणार आहे आणि पत्रिका रीडिंग ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला ही पत्रिका कितीही वर्षापूर्वीची असू दे, आपल्याला लगेच तो काळ सांगता येतोय. आणि हा काळ आपण कसा सांगतोय तर रविवर्ण आपल्याला महिना सांगता आला, चंद्रावर्ण आपल्याला तिथी सांगता आली, तुमच्याकडे शनी गुरु यांच्याप्रमाणे आपल्याला वर्ष सांगता आलं. त्याच्यामध्ये भर आणखी येण्यासाठी हर्षल नेपच्यूनचं आपण मदत घेतली. आपल्याला कोणत्याही प्रकारचं पंचांग न वापरता एखाद्याची ठोकळा कुंडली जरी झाली त्यावरती अंश पाहिजेत मात्र. त्याच्यावरती अंश असल्यानंतर आपल्याला त्याची पहिल्यांदा जन्मतारीख काढता येते, जन्मवेळ काढता येते. जन्म कुठं आहे हा भाग वेगळा आला, ही पहिल्या पहिली महत्त्वाची गोष्ट आहे. मग जन्मने जन्माची वेळ काढता आली. जन्माची वेळ काढता आल्यानंतर म्हणजे कोणतंही साधन न घेता आपल्याला अगदी दोन मिनिटामध्ये आपल्याला काय करता येते, ही वेळ सांगता येते. म्हणजे तारीख आपण काढू शकतोय. पहिल्यांदा म महिना आला, वर्ष आलं, नंतर तिथी आली, त्याच्याप्रमाणे तुमचं म्हणजे वेळ आला, वेळ आली. मग आमच्या ग्रंथ म्हणजे ऋषीमुनींनी क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज असे दोन्ही पद्धतीनं ग्रह फिरवले. वक्री गतीनं फिरवला की नाही तो राहू केतू फिरवला आणि चलित प्रमाणाने फिरवले ते सगळे ग्रह फिरवले. पण ह्या ठिकाणी बारातून म्हणजे एकातून दोनात ग्रह जात जातात म्हणजे मेषेतून वृषभमध्ये जाईल, वृषभेतून मिथुनेला जाईल. पण ज्या वेळेला की नाही तुमची लग्न कुंडली ठरते त्यावेळेला मात्र उलट प्रकार होत आहे. हा महत्त्वाचा महत्त्वाचा भाग आला. म्हणजे तुमचा की नाही लग्नी असलेला की नाही सूर्योदयाच्या वेळेला असलेला रवी त्यानंतर प्रत्येक सर्वसाधारण शहाण्णव मिनिटं ते एकशे बत्तीस मिनिटं, म्हणजे हे की नाही एकशे शहाण्णव मिनिटं ते एकशे बत्तीस मिनिटं का, तर दिवस आपला जो आहे तो कमी जास्त आहे. आणि हे जे काही कॅल्क्युलेशन आहे हे फक्त भारतापुरतं मर्यादित आहे, हे इतर देशामध्ये मर्यादित नाही, म्हणजे साठी नाही आहे. हे पहिली गोष्ट. कारण तिथल्या मध्ये आपल्याला तिथलीही पत्रिका काढता येते, पण हे लग्नाचं गणित होत नाही. लग्नाचं गणित का होत नाही, तर त्या ठिकाणी जे असलेले जे दिवसाचं म्हणजे तास आहेत, दिवस आणि रात्रीचं, हे कमी जास्त आहेत, म्हणून हे गणित होत नाही. पण आपल्या सर्व भारतामध्ये म्हणजे सर्वसाधारण बारा दिवस तासाचा एक दिवस आणि बारा तासाचा ची रात्र या पद्धतीनं काउंट होतं आहे, म्हणून आपण हे करू शकतो. हे आपल्या भारताचं ह्या गणित आलं. मग रवी हा लग्नातनं व्ययस्थानात गेला, व्ययातून तो कने अकराव्या स्थानात गेला, अकरातून दशममध्ये आला, दशममध्ये नवव्या स्थानात आला, अष्टममध्ये आला. म्हणजे हा जो प्रवास त्याचा कने आला तो उलटा आला. याच्यावरून आपल्याला कने एक ठोकळ लगे पत्रिका बघितल्यानंतर रवी आला की आपण एक मिनिटात सांगू शकतोय ह्या जातकाचा जन्म कुठला होता. म्हणजे अष्टम सप्तमापासून व्यहापर्यंत ज्यावेळेला रवी येतो त्यावेळेला तो जन्म हा कधी कधीचा येतो, दिवसाचा येतो. आणि लग्नापासून सप्तमापर्यंत ज्यावेळेला येतो त्यावेळेला तो जन्म रात्रीचा येतो. हे कॅल्क्युलेशन इथं झालं. आता चार भाग आपण जर की केले, ठोकळ मनानं चार भाग केले. लग्नामध्ये की नाही तो नाही सूर्योदयाला आला, दशमामध्ये की नाही तो नाही दुपारी आला, सप्तमामध्ये तो संध्याकाळी आला आणि दशमामध्ये की नाही मध्यरात्री आला. मग ह्या ठिकाणी असं आहे का की तो ग्रह नाही दिसत नाही, म्हणजे उदित आणि अनुदित असे दोन भाग केले त्यांनी. काय केले, उदित आणि अनुदित. उदित म्हणजे दिसणारे आणि अनुदित म्हणजे आपल्याला न दिसणारे. मग आता इथं दोन प्रश्न आपल्याला निर्माण होतात. अस्त, ग्रह अस्त असतो, सूर्याच्या जवळ गेल्यानंतर तो ग्रह अस्त होतो आणि तो अस्त झाल्यानंतर त्याचे म्हणजे शुभ कार्य करू नये असं वगैरे सगळं म्हटलंय, ठीक आहे. पण जरी तो ग्रह अस्त असला, वक्री असला, मी मग सांगतो पुढं वक्री आणि margi या ग्रहाबद्दलही सांगतो. व अस्त असला तरी त्याला कुंडलीतनं काढून टाकलेलं नाही, म्हणजे त्याचे परिणाम जे आहेत ते इथं होतात. सूर्य हा की स्वयंप्रकाशित आहे आणि इतर सगळे ग्रह जे आहेत, म्हणजे सूर्य हा ग्रह म्हटला आपण, पण तो ॲक्च्युली तारा आहे आणि हा बाकीचे ग्रह हे स्वयंप्रकाशित नाही आहे. पृथ्वी देखील स्वयंप्रकाशित नाही आहे. सूर्याचा जे किरण त्या ह्याच्यावरती पडतात आणि तिथून तुम्हाला म्हणजे त्याची रिफ्लेक्शन जे होतं तो तुम्हाला इथं दिसतोय. म्हणजे सूर्याचे किरण पृ चंद्रावर पडले आणि चंद्राचे किरण कने पुन्हा पृथ्वीवरती पडले, याला कने आपण हे झालं की म्हणजे चंद्रकिरण आले असं आपण म्हणतो. जर समजा आम्ही कने पृथ्वी चंद्रावर जर कने बघितलं तर पृथ्वीवर पडलेला सूर्याचे किरण चंद्रावर पडतात. म्हणजे या ठिकाणी पृथ्वीवरती पडलेले पडणारे हे जे सगळे ग्रह म्हणजे हे प्रकाश आहे, हा प्रकाश मूळ कोणाचा आहे? हा मूळ रवीचाच आहे. हे पहिली पहिलं गणित आहे. त्यामुळं व अस्त जरी एखादा ग्रह झाला तरी त्याची ताकद नष्ट होत नाही, म्हणून त्याचं अस्तित्व तिथं ठेवलेलं आहे. नाहीतर अस्तित्व जर कोणी नसतं तर त्याला पत्रिकेतनं काढूनच टाकलं असतं, बरोबर. आता राहिला वक्री आणि margi याचा भाग. वक्री ग्रह कनी कसा होतो आणि वक्री ग्रहांचे परिणाम वगैरे कनी सगळे हे म्हणतात, ठीक आहे. त्याचे परिणाम कसे कालगणनेसाठी होतात ते पुढं मी तेही देखील समजतो. ज्या वेळेला आम्ही सूर्य सूर्याच्या सूर्यग्रहमाला आहे आणि सूर्यग्रहमाला सूर्याच्या भोवती सगळी फिरतायत त्यावेळेला ते एक बाजूने फिरतील. पण पंचांगाची जी काही कल्पना आहे ती वेगळी आहे आणि ती सूर्य पृथ्वीच्या भोवती सगळे फिरतात. ॲक्च्युली सूर्य हा का नाही स्थिर आहे आणि पृथ्वी फिरते. पण आम्ही इथं पंचांगमध्ये त्या पृथ्वीला स्थिर केलं आणि स्थिर करून सगळ्या ग्रहांना फिरवलं.
मग आता तुम्ही एक जर उदाहरण घेतला, एक ग्राउंडवरती तुम्ही मध्यावरती एक खांब रो रोवला आणि वेगवेगळ्या हे जे एक मार्गकने काढले, म्हणजे मापनाचे असे गोल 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 त्याच्या पुढं पुढं, आणि त्या ठिकाणी एकच ठिकाणी तुम्ही एक गाड्या ठेवल्या आणि त्या गाड्यांना एकच स्पीड दिला, सगळ्या गाड्यांना. काय होईल? सगळ्या गाड्याकडे फिरत जातील. मग पहिला कने जो कने जवळचे कने रिंगण आहे ते रिंगण पूर्ण होईल, दुसऱ्या नंबरचं रिंगण रिंगण पूर्ण व्हायला थोडा वेळ लागेल, तिसरं असेल तर त्यापेक्षा जास्त वेळ लागेल, चौथं असेल तर त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागेल. जी कने कालगणना झाली ही कालगणना कने कशाची झाली आहे? ह्या पृथ्वीभोवती फिरण्याच्या ची कनी कालगणना झाली आहे. ॲक्च्युली आपण जर तसा विचार करायला गेला तर बुधाचा विचार आपण इकडे केला तर सूर्याभोवती बुधा साठ दिवसामध्ये फिरतो, पण पंचांगामध्ये तो वर्षभर फिरतो. तसाच शुक्र आला. चंद्राचं भ्रमण हे पृथ्वीभोवती फिरण्याचं नाही भ्रमण आहे, हे सूर्याभोवती फिरण्याचं भ्रमण नाही आहे. आणि याच्यामध्ये येणारा जो कोणी जो सूर्य आहे म्हणजे पृथ्वीची सावली चंद्रावर आणि चंद्राची सावली पृथ्वीवर, असा ज्या वेळेला प्रकार होतोय त्यावेळेला अमावास्या आणि पौर्णिमा अशा वेळेला की दिसणारं होणारं जे ग्रहण आहे हे ग्रहण काळ समजण्यासाठी त्यांनी काय केलं, राहू आणि केतूची निर्मिती केली. आता राहिला भाग कुठला, वक्रीचा. मग पहिल्या लाईनमधली गाडी राऊंडमध्ये फिरली, दुसऱ्यातली त्याच्यापेक्षा वेळ लागला, तिसरा चौथा पाचवा सहावा सातवा गेला, त्याला वेळ वेळ लागत गेला. पण आम्ही एका ठिकाणीच उभे आहे. आम्हाला नाही वाटतंय की दुसरी गाडी जी आहे ती गाडीचं स्पीड कमी आहे आणि ती नाही त्याच्या पुढं जाते, मागं जाते. स्पीड एकच आहे, पण आम्हाला हे जे कुठल्याही ग्रहाची गती थांबत नाही, कुठल्याही ग्रहाची मग गती वक्री होत नाही. फक्त वक्री आणि margi हे सगळं भासमान आहे. आणि भासमान कशासाठी आहे? हे पृथ्वीवरून आपण बघतोय म्हणून ते भासमान आहे.
सूर्यावरनं जर आम्ही इकडे तिथे काउंट केला तर तो भासमान होणार नाही. पृथ्वीवरनं ज्यावेळेला आपण कणी करतोय त्यावेळेला मात्र हे जे ग्रह आहेत ते मागं पुढं होतील दिसतात, म्हणून याला आपण वक्री आणि margi असे दोन कणी भाग. बघा तुम्ही आता गुरु वक्री बरेच दिवस असतोय, शनी त्याच्यापेक्षा जास्त वक्री असतोय, हर्षल, नेपच्यून. मग हे का होतात तर याचं पृथ्वीपासून असलेलं अंतर हे जास्त होत आहे. अंतर नाही जास्त आहे, स्पीड एकच आहे, पण ते फिरण्याची गती जी आहे म्हणजे ते अंतर असल्या कारणानं ती नाही राऊंड पूर्ण लवकर होत नाही. म्हणून तीस महिने नाही शनीला लागतात, बारा महिने नाही गुरुला लागतात, मंगळाला सर्वजण अठरा महिने लागतात. मग ह्या ज्या काही कालमापनाच्या जी गती आहे ही गती आपण पत्रिका रिडिंगसाठी वापरायची असते. आणि जर का आम्ही पत्रिका रिडिंगसाठी जर ही गती वापरली तर आपल्याला पत्रिकेचं भविष्य कथन करता येतं. निव्वळ एक दिवसाच्या बालकाचं आम्ही कथन केलं, भविष्यकथन केल्यानंतर ती घटना कधी घडणार आहे या गोष्टीला सगळ्यात महत्त्व आलं. आम्ही एक दिवसाच्या बालकाचं ज्या वेळेला की भविष्य करणार आहे त्यावेळेला भविष्य सांगत असतोय. पण जर का आम्ही एखाद्या पन्नास साठ वर्षाच्या व्यक्तीचं ज्यावेळेला की भविष्य कथन करतोय त्यावेळेला त्याचा भूतकाळ तपासत असते वेळी या ग्रहमानाचा आपल्याला की इथं उपयोग होतोय. कारण जन्मता असलेले ग्रहमान आणि त्याच्यावरनं ते भ्रमण झालेलं आहे. एक शनीचं एकदा होईल, दोनदा होईल, मग गुरुचं होईल, काय मग कोणत्या टायमिंगला कोणती घटना घडली आहे, त्याच्या आयुष्यामध्ये घटना घडणाऱ्या घटना ह्या कधी कधी घडल्या आहेत, कशा घडल्या आहेत, त्याला आलेले चांगले टायमिंग, त्याला आलेलं वाईट टायमिंग, ह्या सगळ्या विचार कुठं होईल, ह्या पत्रिकेमध्ये ग्रहांच्या भ्रमणात होईल. तुम्हाला बृहसंहिता एक नावाचं पुस्तक माहीत असेल. ह्या बृहसंहितेमध्ये सगळ्यांच्या पत्रिका आहेत असं आपण म्हणतोय. मग आपल्याला देखील त्याचं कौतुक वाटतंय, माझी त्याच्यामध्ये पत्रिका आहे असं आपण म्हणतोय, पण खरी गांडब्याची मेख नाही कुठं आहे तर ह्या बृहसंहितेमध्ये शनीपर्यंतचेच ग्रह आहेत, हर्षल, नेपच्यून, प्लुटो हे ग्रह नाही आहेत. एकोणतीस वर्ष सहा महिने याच्या गणिताप्रमाणे त्यांनी केलेलं हे गणित आहे आणि त्याच्यामुळं रवी आणि बाकीचे ग्रह आणि शेवटचा ग्रह एकोणतीस वर्ष सहा महिने याच्याप्रमाणे कॅल्क्युलेशन कमी करून त्याच्यामध्ये ह्या पत्रिका मांडलेल्या आहेत. आपल्या सगळ्या पत्रिका त्याच्यामध्ये आहेत आणि त्या येतात.
मग हे की का होतं? ह्या गणितामुळे झालं. पण असंच आहे का? तर असं नाही आहे, असं नाही आहे. मग कसं आहे, तर ह्या सूर्यग्रहमालेमध्ये असलेले जे काही ग्रह आहेत म्हणजे हर्षल, नेपच्यून, प्लुटो हे देखील आहेत आणि यांचा प्रभाव देखील आपल्या शरीरावरती, आपल्या मनावरती, हे सगळ्यावरती पडत असतोय. मग हे कॅल्क्युलेशन जे आहे हे कॅल्क्युलेशन आपल्याला त्यांच्या भ्रमणातनं की नाही काढ काढायचं असते. कोणता ग्रह की नाही को-, कोणत्या ग्रहावरनं भ्रमण करतोय याला इथं की नाही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे मूळ पत्रिकेतलं की नाही जे ग्रहमान आहे ते मूळ पत्रिकेतलं ग्रहमान ज्या वेळेला चलित ग्रहमानाला की नाही ते येत आहे त्याच वेळेला त्या व्यक्तीच्या म्हणजे त्या जातकाच्या जीवनामध्ये त्या त्या घटना घडत जातात. मग त्याच्यामध्ये शुभने काम करणारा, अशुभ काम करणारा आपण म्हणतोय, असं आपण म्हणतोय.